गृहनिर्माण प्रकल्प राबविला जात आहे. हा देशातील सर्वात मोठा गृहनिर्माण प्रकल्प आहे. या अंतर्गत सोलापूर शहरातील असंघटित क्षेत्रातील तीस हजार कामगारांना प्रति कामगार तीनशे चौरस फुटाचे घरकुल देण्यात येत आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च एक हजार आठशे एकतीस कोटी असून तीस हजार घरांसाठी पंधराशे कोटी रुपये खर्च होणार आहेत. यात लाभार्थी सातशे पन्नास कोटी तर शासनाचा हिस्सा सातशे पन्नास कोटी इतका आहे. येथील पहिल्या टप्प्याचे पंधरा हजार घरकुलाचे काम पूर्ण झालेले होते. या घरकुलाचा चावी वितरण कार्यक्रम मोठ्या थाटात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमात जवळजवळ पन्नास ते साठ हजार नागरिक उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून तीस हजार कुटुंबाच्या स्वतःच्या घराची स्वप्नपूर्ती पूर्ण केली जात आहे. ही खूप आनंदाची बाब आहे. राज्य शासनाने रेनगर वसाहत हा नागरी भाग ठरवल्याने येथील लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजनेचा लाभ मिळण्यास पात्र ठरले. तसेच या ठिकाणी अमृत दोन योजनेअंतर्गत पायाभूत सोयी सुविधा उप निर्माण करण्यात आल्या. पाणी पुरवठा योजना, ड्रेनेज सिस्टीम तसेच पाणी पुनर्वापर प्रकल्प आदीबाबत राज्य शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका घेतली. तसेच अंगणवाडी व प्राथमिक शाळा उभारणीसाठी नियोजन समितीमध्ये निधी उपलब्ध करून देण्यात आला. ही कामगार वसाहत केंद्र व राज्य शासन गोरिबा गोरगरिबांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतीक आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात जिल्हा नियोजन मंडळाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सर्वसाधारण पाचशे नव्वद कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे एकावन्न कोटी व आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना चार कोटी अठ्ठावीस लाख असा एकूण सातशे पंचेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. विविध शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून माहे मार्च दोन हजार चोवीस पूर्वी निधी खर्च करण्याचे नियोजन झालेले असून हा निधी विहित कालावधीत शंभर टक्के खर्च होऊन विविध का विकास कामे व योजनांचा लाभ नागरिकांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सर्वसाधारण पाचशे एकोणनव्वद कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे एकावन्न कोटी व आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना चार कोटी अठ्ठावीस लाख निधी तर सर्वसाधारण एकशे सदोतीस एकशे सदुसष्ट कोटीची अतिरिक्त मागणी प्रस्तावित केली आहे. अशा प्रकारे नऊशे अकरा कोटी अठ्ठावीस लाखाचा प्रारूप आराखडा राज्य समितीसमोर ठेवण्यास जिल्हा नियोजन समितीने मान्यता दिली. प्रधानमंत्री पीक विमा योजना सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये खरीप हंगामामध्ये पाच लाख तेवीस हजार हेक्टर क्षेत्रावर सहा लाख शहात्तर हजार शेतकऱ्यांनी विमा भरला, तर रब्बी हंगामामध्ये तीन लाख दोन हजार हेक्टर क्षेत्रावर तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी विमा भरला आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती एक रुपयामध्ये विमा ही योजना राज्य सरकारने घोषित केल्यामुळे ही संख्या डबल झाली. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अधिसूचना निर्गमित करून खरीप हंगामामध्ये सोयाबीन, बाजरी, मका या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिम स्वरूपात रक्कम शेतकऱ्यांना जमा करण्यात आली आहे. सोयाबीन पिकासाठी एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर चौऱ्याण्णव कोटी सदुसष्ट लाख रुपये अग्रिम रक्कम, बाजरी पिकासाठी सत्तावीस हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर सात कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, तसेच मका पिकासाठी चार हजार सहाशे चोवीस शेतकऱ्यांच्या खात्यावर बावन्न लाख रुपये अग्रिम स्वरूपात जमा करण्यात आली आहे.
या अंतर्गत एक लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण एकशे दोन कोटी सत्याहत्तर लाख रुपये जमा करण्यात आले आहे. ही अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपनीने त्वरित जमा करावी म्हणून जिल्हा प्रशासनाने ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कौशल्य विकासाच्या विविध रोजगार उद्योजकता योजनेअंतर्गत मागील एका वर्षात सोलापूर जिल्ह्यात दहा हजार सहाशे पन्नास उमेदवारांना कृषी, आरोग्य, हरित ऊर्जा, गारमेंट व बँकिंग या सेक्टरमध्ये प्रशिक्षण देऊन या क्षेत्रातील उद्योजकामार्फत एकूण पाच हजार तीनशे एकोणऐंशी बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. अण्णासाहेब आर्थिक मागास विकास महामंडळ ही सरकारची खूप महत्त्वाची योजना जिल्ह्यातील सात हजार बारा नव उद्योजकांना पाचशे अठरा कोटी ऐंशी लाख रुपयांचे कर्ज वाटप झाले असून त्यांना या योजनेअंतर्गत छप्पन्न कोटी बावीस लाख, कारण हे पूर्णपणे बिनव्याजी कर्ज आहे, छप्पन्न कोटी बावीस लाख रुपयांचा व्याज परतावा देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी सहाय्य करण्यात आले. जिल्ह्यात रेशीम उत्पादन घेण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यात येणार असून जुन्या सातशे सत्तर शेतकऱ्यांकडून नऊशे दोन एकरावर रेशीम शेती केली जात आहे. तर महारेशीम अभियानाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी तीनशे पंचवीस शेतकऱ्यांनी चारशे दोन एकरची नोंदणी केली आहे. मनरेगा अंतर्गत एकशे दहा शेतकऱ्यांनी एकशे दहा एकरवर तुती लागवड केलेली असून या सर्व शेतकऱ्यांकडून जिल्ह्यात रेशीमचे उत्पादन करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. रेशीमचं उत्पादन वाढावं यासाठी राज्य शासन खूप प्रयत्न करत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ उभारणी करण्यासाठी राज्य शासनाने परवानगी दिलेली आहे. ही बाजारपेठ लवकरच कार्यान्वित होणार असून यामुळे रेशीम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचं कॉम्बिनेशन आपण केलं आणि या अंतर्गत सात लाख ब्याण्णव हजार गोल्डन कार्ड तयार करण्यात आली आहे. या लाभार्थ्यांना प्रतिवर्षी प्रति कुटुंब पाच लक्ष रुपयाचं विमा कवच उपलब्ध करून देण्यात आले आहे. ही सेवा जिल्ह्यातील एक्कावन्न जिल्ह्याबाहेरील अंगीकृत रुग्णालयामध्ये मिळत आहे. या रुग्णालयांची संख्या वाढवण्याचाही आपला प्रयत्न आहे. सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना सोलापूर जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमात सन दोन हजार तेवीस अखेर राज्यात सोलापूर जिल्हा परिषदेचा आरोग्य विभागाचा प्रथम क्रमांक आला. राज्यात आरोग्य विभागांतर्गत जवळपास पस्तीस उपक्रमांचे सर्व जिल्ह्यांचे मूल्यांकन केले जाते. यामध्ये माता आरोग्य, बाल आरोग्य, लसीकरण, क्षयरोग दूरीकरण, कुष्ठरोग शोध मोहीम, असंसर्गीय आजार प्रतिबंधात्मक, आयुष्यमान भारत, गुणवत्ता आश्वासन, कुटुंब कल्याण, राष्ट्रीय नागरी अभियान अंतर्गत वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आदी उपक्रमांचा समावेश आहे. यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग त्रेचाळीस पॉईंट बारा गुणासह राज्यात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. त्याबद्दल सर्व आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करतो व यापुढे ग्रामीण भागातल्या नागरिकांना अशाच दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचे आवाहन करतो. राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील दहा हजार दोनशे त्र्याण्णव ओबीसी तर विशेष मागास प्रवर्गातील सातशे सव्वीस लाभार्थ्यांच्या घरकुलांना सोलापूर जिल्हा परिषदेने मंजुरी दिली. या अंतर्गत शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करणारी सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. ही बाब कौतुका कौतुकास्पद असून पुढील काळातही सोलापूर जिल्हा परिषद वतीने असेच सर्वसामान्यांसाठी काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी योजनेतील पात्र शिधापत्रिकाधारकांना गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त साखर, रवा, चणाडाळ प्रत्येकी एक किलो तर खाद्यतेल एक लिटर असे चार शिधाचिन्ह समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रतिपत्रिका याप्रमाणे एक लाख चौदा हजार सातशे तीन लाभार्थ्यांना, गौरी गणपतीनिमित्त एक लाख चौदा हजार लाभार्थ्यांना, तसेच दिवाळी सणानिमित्त एक लाख सतरा हजार लाभार्थ्यांना प्रतिसंच शंभर रुपये दराने वितरित करण्यात आला आहे. शासनाने अशा विविध सणाच्या अनुषंगाने आनंदाचा शिधा गोरगरीब लाभार्थ्यांना वाटप करून त्यांचा सण आनंदित करण्याचा प्रयत्न केला आहे. आता नव्याने वस्त्रोद्योग खात्याच्या वतीने सत्तावीस लाख महिला महिलांना फेब्रुवारी अखेरीपर्यंत एक साडी शासनाच्या वतीने याच रेशनिंग दुकानाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय झाला. एक फेब्रुवारीला त्याचं वाटप सुरू होईल. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून माहे जानेवारी दोन हजार तेवीस पासून अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत प्रति कार्ड पस्तीस किलो, दहा किलो गहू व पंचवीस किलो तांदूळ प्रमाणे सहा हजार दोनशे एक शिधापत्रिकाधारकांना प्रतिमाह एकूण बासष्ट मेट्रिक टन गहू व एक लाख पंचावन्न हजार मेट्रिक टन तांदूळ मोफत वाटप करण्यात येते. तसेच सोलापूर शहरात एकोणीस शिवभोजन केंद्रामार्फत प्रतिदिन जवळपास चोपन्न हजार लाभार्थ्यांना दहा रुपये शिवभोजन थाळी उपलब्ध करून देऊन शासन गोरगरीब लाभार्थ्यांना अन्न उपलब्ध करून देत आहे. जलजीवन कार्यक्रम हा केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी प्रकल्प असून यामध्ये हर घर नल से जल, प्रत्येक घरामध्ये नळ, दोन हजार चोवीस अखेर प्रत्येक घरास नळाद्वारे पंचावन्न लिटर प्रतिमानशी प्रतिदिनीप्रमाणे पाणी पुरवठा करण्याचे प्रस्तावित आहे. जिल्ह्यातील एकूण पाच लाख शहात्तर कुटुंबांपैकी डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर पाच लाख एकसष्ट हजार कुटुंबाच्या नळ जोडण्या संकेतस्थळावर नोंदीत करण्यात आले आहेत. सन दोन हजार तेवीस या वर्षाचे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे पंच्याहत्तर हजार नळ जोडण्याचे उद्दिष्ट असून साध्य साठ हजार इतक्या नळ जोडण्या संकेतस्थळावर नोंदीत करण्यात आल्या आहेत. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास, हा प्रकल्प पूर्ण व्हायलाच लागेल, तर माझ्या माता भगिनींचं पाणी आणण्यासाठी जो दिवसाचा अधिकाधिक वेळ जातो तो वाचेल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास ग्रामीण भागातील प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी पुरवठा होणार आहे. जिल्ह्यात टंचाई सदृश्य परिस्थिती आहे, तरी सर्व संबंधित जिल्हा व तालुकास्तरीय यंत्रणांनी पाणी व चारा टंचाईच्या उपाययोजना राबवताना गाव निहाय काटेकोरपणे नियोजन करावे. उजनीचं पाणी हे मायनसमध्ये गेले. आता जून एंडपर्यंत मायनसमधलं पाणी वापरून पिण्याच्या पाण्याची गरज आपण भागवू शकू, परंतु शेतीसाठी पाणी हे आपण खूप जपून वापरलं पाहिजे. प्रत्येक गावात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गतच्या शेल्फवरील कामाची संख्या मुबलक प्रमाणात ठेवावी. संबंधित गावातील लोकांची कामाची मागणी आल्यास तत्काळ त्यांना त्याच गावाच्या परिसरात रोजगार उपलब्ध होईल यासाठी यंत्रणांनी दक्षता घ्या, घ्या घेण्यास सूचित करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेने ग्रामीण भागाकरता पाणी टंचाई आराखडा दोन सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पाणी टंचाई निवारणार्थ माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस अखेर टंचाई आराखडा मंजूर असून या अंतर्गत नऊ उपाययोजनांमध्ये तीन हजार एकवीस उपाययोजना राबवण्यासाठी पंचावन्न कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या टंचाई परिस्थितीचे गांभीर्य ओळखून कोणीही कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून टंचाईवरील उपाययोजनेची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असा आवाहन याप्रसंगी करतो.